सर्व पत्रकार बांधवांचं या आपल्या शहरातल्या कामाविषयीच्या पत्रकार परिषदेत सगळ्यांचं हार्दिक स्वागत शहरातला जिजाऊ चुक ते कुंबरेपोटा आणि जिजाऊ चूक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ह्या चौकातल्या विषयासंदर्भात महाविकास आघाडीनं शहरातील नागरिकांसाठी वेळोवेगळ्या करून निवेदन भरपूर गोष्टी केल्या त्या संदर्भात आम्ही शहरातला जो जिल्हा विकास निधी आहे तो निधी एकशे चाळीस कोटी हा शहरातला निधी आणि दोनशे एकोणसाठ कोटी हा जिल्ह्यातला निधी त्याच्या स्थगितीबाबत आज ही पत्रकार परिषद बोलवण्यात आली आहे या पत्रकार परिषदेत आलेल्या सगळ्या पत्रकार बांधवांचं आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं ना। स्वागत करतो नमस्कार आपण बघतो की धाराशिव शिवशाराला नगरोधान योजनेमधून मागील अठरा महिन्यापासून एकशे चाळीस कोटी रुपये रस्त्यासाठी मंजूर आहे रस्त्याला जाऊ जाऊन खड्डे पडले परंतु याचं सत्ताधाऱ्याला कुठलीही सोय सुचत नाही अठरा महिने होऊन देखील रस्त्याची कामं का होत नाही राज्यामध्ये सरकार त्यांचं आहे केंद्रामध्ये सरकार भाजपचं आहे आणि प्रशासक हे सरकारच्याच आठपर्थ्याखाली कामकाज करतं परंतु जाणून बुजून नागरिकाला ब्रिटिश घालायचं काम आणि घालणारं राजकारण या माध्यमातून केलं जात आहे आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं ही निविदा प्रक्रिया उघडण्यातच आली नव्हती एक आठ नऊ महिने मग आम्ही काय केलं की मुख्याधिकाऱ्यांची नार प्रटेस्ट करा जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं आणि निवेदन दिलं की ही निविदा प्रक्रिया नेमकं कोण अडवतंय यासाठी मुख्याधिकाऱ्यांची नार प्रटेश करा जिल्हाधिकारी म्हणले की ही परमिशन मला देता येत नाही ते लिहून त्यांची परमिशन मागे म्हणजे आम्हाला नेमकं मागायच होतं की नेमकं नेमकी कोण अडचण करतं आणि सद्री निविदा प्रक्रिया ही पंधरा टक्के अगोदर होती आणि मला हा कॉन्ट्रॅक्टर कोणाशी संलग्न आहे कोणाचा पार्टनर आहे हे अख्या धाराशिव जिल्ह्याला माहिती आहे त्याच्यामुळं ही आपल्या मर्जीतल्या कॉन्ट्रॅक्टरला पंधरा टक्के अवनं टेंडर मिळावं यासाठी गाठ घातला आणि निविदा प्रक्रिया उघडण्यात आली नाही महाविकास आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर का रास्ता का रोप आंदोलन केलं त्यावेळेस अधिकाऱ्यांनी के लेखी दिलं की अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या आत निविदा प्रक्रिया उघडून सदरी शहरातील कामं चालू करण्यात येतील परंतु त्यावेळेस पण म्हणजे आम्ही ज्यावेळेस रास्ता लोको केला त्याच्यानंतर निविदा प्रक्रिया उघडण्यात आली आणि परत सत्ताधाऱ्यांचा दबाव मुख्य वतीवर आणि इकडं एकशे चाळीस चा वाल कोटीच्या कामाला मध्यंतरीपाला बनत त्यांनी ह्याच्यात कुठलाच मार्ग काढला नाही नंतर महाविकास आघाडीच्या वतीनं अठ्ठावीस एप्रिलला आमरण उपोषण केलं तीस तारखेला के पालकमंत्री तिथं आले त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की सद्रील निविदा ही पंधरा टक्के जादा झालेला आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलून वाटाघाटी करू आणि एकतर अंदाजपत्रधाराने त्याला कामंतरित करण्यात येईल आणि त्याचा फेरनिधा करण्यात येईल असं आम्हाला आश्वासन दिलं आम्ही आंदोलन महाविकास स्थगित केलं दोन महिना मुंबईचं पत्र आले त्याच्यामध्ये स्पष्ट आदेश आले की वाटाघाटी करा त्या कॉन्ट्रॅक्टला आणि एक तर अंदाज पत्र आणि आता बेरनिवार करा परंतु तरी पण कुठलीही प्रक्रिया के केली गेली नाही बारा जूनला स्वतः पाणी सांगितलं की सदरी प्रक्रिया रद्द करण्यात आली आहे फेरनिवार करण्यात येईल तीन महिने झाले पहिल्या आम्ही परत एकदा आठवण करून दिली काल काल मराठवाडा मुक्ती संघामध्ये नव्हता आणि मला मुख्य सांगितले साहेब आपण तुम्ही सांगून देखील तीन महिने झाले अजून याच्या कुठे प्रक्रिया मुख्य अधिकारी आणि जिल्हाधिकारी बोलून घेतलं आणि आमच्या समक्ष सांगितलं येत्या आठ दिवसामध्ये फेरनिवार करण्यात यावी आणि शहरातील कामं तात्काळ स्वरूपा म्हणजे निधी मंजूर आहे टेंडर प्रक्रिया झालेली होती परंतु सत्ताधारीच्या भांडणामध्ये या गावाचं नुकसान होत आहे आणि या खड्ड्याला पूर्णतः जबाबदार राणाजी जी पाटील भाजपच्या आमदार आहेत आणि त्यांना फक्त एक दाखवायचंय की काही करून का हे का काम होऊ द्यायचे नाही जेणेकरून याचा रोष महाविकास आघाडीवरती यावा आणि याच्यामधून आपल्याला कुठेतरी आपल्या नगरपालिका समोर डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे काम आठवण्याचं काम जा मी काय स्वत मी काय करायचं म्हणून आरोप करत नाही काल शिंदे गटाची बैठक झाली स्वतः पालकमंत्र्यांनी त्यामध्ये सांगितले की जिल्हा नियोजन समितीचा विषय असेल की त्या जिल्हा नियोजन समितीला जवळपास दोनशे अडसष्ट कोटी रुपये मंजूर आहे दुसऱ्या जिल्ह्याचा निधी खर्च आला दुसऱ्या निधीची मागणी आलेली आहे परंतु धाराशिवमध्ये अजून तो, तो निधी खर्च झालेला ना नाही मध्यंतरी त्यांनी सांगितलं की राणापार काहीतरी संभ्रम आलाय त्याच्यामुळे त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली त्यामुळे हा निधीला स्थगिती मिळाली काल पण त्यांनी बैठकीमध्ये मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हीच बघा सरळ सरळ आवाज की मी आरोप करायचे असं नाही किंवा आम्ही महाविकास आघाडीचे पदाधिकारी म्हणून आम्ही आरोप करत नाही स्वतः या जिल्ह्याचे पालकमंत्री सांगतात की राणा पाटलांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली म्हणून निधीला स्थगिती मिळाली मुख्यमंत्री त्यांचा आहे म्हणजे स्वतः पालकमंत्री देखील हातभर झालेले आहे आपण बघितलं असेल मागचे पालकमंत्री सावसाहेब सावंत त्यांच्या ते त्यांच्यासोबत देखील त्यांचं जमलं नाही मालिकेचाच घटक पक्ष असून स्वतः सत्तेमध्ये आहे जाणून बुजून शहरातील कामं न होऊ देण्याचा घाट त्यांनी या माध्यमातून घातला आहे आपल्या या धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी आणि दर्जा असलेली एकमेव नगरपरिषद ही आपली दाराशूची नगरपरिषद आहे दोन लाखाच्या लोक जवळ लोकसंख्या आहे आणि तालुक्यातून परिसरातून इथं शाळेच्या निमित्तानं दवाखान्याच्या निमित्तानं अनेक लोकांची ये असते वर्धीचं शहर आहे आणि जो शैक्षणिक एरिया आपला मोस्टली ताम्रिबा जिजाऊ चौक या भागात आहे तिथं विद्यार्थी त्यांचे पालक यांची दररोज आपण सगळे बघताय प्रचंड वर्ग असते आणि हा जो रस्ता आहे आपल्या शहरातून जाणारा हा राज्य महामार्ग आहे गोरफळ धाराशिव बार्शी असा तो दौंडपर्यंतचा हायवे आहे आणि याच उद्घाटन मागच्या वर्षी निवडणुकीच्या पूर्वी करण्यात आलेलं आहे चिखली चौरस्त्याला त्यावेळेस पासून आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने शहरातील सर्व पदाधिकारी सातत्याने आग्रह धरत होतो की या रस्त्याचं काम शहरातलं प्रथम त्रास टप्पा संपून घ्यावा मागचा उन्हाळा गेला पावसाळा गेला हिवाळा गेला आणि यावर्षीचाही उन्हाळा गेला परंतु शहराच्या बाहेर दोन्ही बाजूने या रस्त्याचं काम सुरू आहे आणि शहरामध्ये या रस्त्याचं काम गेली दीड वर्ष करण्यात आलेलं नाही तर याच्या मागे अत्यंत घानेडं राजकारण आहे की ज्याचा त्रास शहरवासींना होत आहे की शहरातील रस्ता गुत कॉन्ट्रॅक्टरने ठरवलं तर दोन तीन नाली। नाली ते तीन रात्रीतला हा रस्त्याचं काम आहे आणि या शहरातून जो रस्ता आहे जिजाऊ चौक उंबरेकोटा आणि जिजाऊ चौकातून इकडे शिवाजी महाराज चौक ते भवानी चौक सांजा तर इकडे जे दोन्ही साईडला ड्रेनेज हवे आहे नाली तर नालीचं काम त्याच्यामध्ये टेंडरमध्ये नव्हतं तर नालीचं काम न करता रस्ते जर केले तर ते रस्ते टिकणार नाही आणि परत पाणी रस्त्यावरती येऊन परत ते पहिले सहा महिन्यात रस्ते खराब होतील म्हणून आम्ही आंदोलन केलं आम्ही हे काम बीएमसीने एम एस आय डी सी वर केलेलं आहे एम एस आय डी सीकडे आम्ही पाठपुरावा केला पत्रव्यवहार केला आंदोलन केलं तर त्यांनी चेंज ऑफ स्कोपमध्ये या शहरामध्ये ह्या रस्त्याच्या कामात शहरामध्ये रस्त्याच्या कडेला दोन्ही साईडला नालीचं ड्रेनचं काम करून देण्याचं त्यांनी कबूल केलं होतं पण आजपर्यंत आपण बघताय किती रस्त्यावरती पाणी आहे खड्डे आहेत पण तिथं रस्त्याचं काम नाही आहे नालीचं काम नाही आहे तर कॉन्ट्रॅक्टरवर आणि प्रशासनावर नेमकं कुणाचा दबाव आहे एकशे हा एक रस्त्याचं काम आहे एकशे चाळीस कोटीच्या बाबतीत आपण सर्व पत्रकार बंधू जाणताय आपल्या माध्यमातून धाराश्रोत मधील जनता जाणते कि मागच्या दोन हजार चोवीसच्या जानेवारीमध्ये एकशे चाळीस कोटी रुपयाचं चा प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे नव्वद दिवसात रस्त्याचं काम होणं अपेक्षित होतं त्या प्रशासकीय मान्यतेमध्ये तसा उल्लेख आहे तसा असतानाही कॉन मर्जीतला कॉन्ट्रॅक्टर मिळावा त्याला मर्जीतल्या रेटप्रमाणे काम मिळावं आणि तसंच काम केलं पाहिजे अभवू नये ह्याचा दुराग्रह नेमका कोणत्या नेत्याचा होता आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने मुख्याधिकाऱ्यांची जी नार्कोटेस्ट करा असं म्हणत होतो त्यात फक्त उपवास नव्हता तर खरी वस्तुस्थिती बाहेर यावी कि की अधिकाऱ्यांवर नेमकं कुणाचा दबाव आहे अधिकारी प्रशासनातील इतर सर्व लोक आपण खासगी मध्ये बोलल्यानंतर सांग की कुणाचा दबाव आहे या सत्ताधारी भाजप आणि त्यांचे सन्मान्य नेते राणाजनसिंग ने पाटील यांचा जो यांच्यावरती हस्तक्षेप आहे कामकाजावर नगरपालिकेच्या आणि आपण बघतोय त्यांचं कुटील राजकारण असं आहे की या शहरातले रस्ते नाल्या इथलं बा बगीचे इथले बाजार इथले लाईटची व्यवस्था सगळी दुरावस्था करून टाकायची आणि याचं खापर महाविकास आघाडीवर पडावं आणि त्याच्यावर आपले येणाऱ्या निवडणुकीत राजकीय पोळी भाजण्याचा कुठे कारस्थान आहे पण यांची पोळी भाजण्याच्या कारस्थानामध्ये धाराशिव मधील आणि परिसरातील जनता पिचली जात आहे ही वस्तुचिती आहे कारण लगेच ते म्हणतात की आमदार तुमचे खासदार तुमचे एकीकडे सत्ता तुमची देशात सत्ता राज्यात सत्ता डबल इंजिन ट्रिपल इंजिन सरकार म्हणताना ना सरकार नव्वद दिवसात काम करायचं तुमच्या प्रशासकीय मंजुरीत असताना दीड दीड वर्ष झालं काम होत नाही मग हे गतिमान सरकार आहे का आणि स्थानिकच कुठील राजकारण एखादा आता करत असतील तर त्याचं ऐकून त्याला पाठीशी घालून या, या राज्याचे मुख्यमंत्री अर्थमंत्री उपमुख्यमंत्री तर ह्या अपेक्षित आहे का बरं ते पालकमंत्री इथले वारंवार सांगत आहेत ऑन रेकॉर्ड पत्रकारांशी काली बोलताना म्हणाले त्यांनी मागच्या वर्षी बोलताना म्हणाले की राणाजयसीसिंह पाटील यांचा संभ्रम झाला होता त्यांचा संभ्रम आता दूर झाला नाही आता स्थगिती उठेल कामावरती मग विचार करा ह्यांचा संभ्रम आहे असं पालकमंत्री जग सांगत आहेत ना आणि त्यांचा संभ्रम असल्यामुळे त्यांनी तक्रार द्यायची त्या तक्रारीतून कोटी स्थगित करायचे त्यातून रस्ते येणारे होणार नाही त्याचा त्रास जनतेला होणार आणि परत म्हणायचं की मग यांच्या आमदार खासदार आहे तर आपण तक्रार करणार आपण स्थगिती देणार आणि मागचा निधी खर्च न होता नवीन निधी मिळणार नाही नगरपालिकेच्या दैनंदिन कामकाजामध्ये डीपीडीसीच्या दैनंदिन कामकाजामध्ये कुठल्या नेत्याचा हस्तक्षेप आहे आणि त्याचे भोग या दाराशुमधील जनता बघत आहे तर यांचं राजकारण अतिशय कुटील आहे दाराशु यांच्या राजकारणामुळे आणि दाराशु शहरातील जनता प्रचंड प्रमाणात त्रास भोगत आहे आम्ही आपल्या पत्रकार बांधवांच्या आमच्या समक्ष आहे आपल्या माध्यमातून दारा समक्ष आहे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना आम्ही सर्व महाविकास आघाडी मिळून या एकशे चाळीस कोटी रुपयाच्या निधीचे एकोणसाठ रस्ते आम्ही नाले या डी पी टी सीचा निधी असेल या आपल्या जिजाऊ चौकात ते चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भवानी चौक हा रस्ता त्याच्याकडचे ड्रेनेज या बाबतीत वारंवार आम्ही निवेदन घेतो रास्तारूप आंदोलन केले आमच्या सहकार्याने आम्हाला उपोषण केलेलं आहे या दारात शहरातील कचराडी स्थलांतरित करण्यासाठी परंतु या राज्यात या देशात यांचं सरकार आहे पालकमंत्री यांचे आहे पालकमंत्री जरी एखाद्या गोष्टीला गरी झाले उपोषण सगळी पालकमंत्री त्यांनी आम्हाला रस्त्याच्या बाबतीत आणि कचराडे हलवण्याबाबत आश्वासन दिलं होतं परंतु इथले नेते त्यांच्या कामात आडकाठी घालत आहेत हे ते स्वतः सांगत आहेत भामराकड पालकमंत्री की त्यांचा संभ्रम आहे त्यांच्या काही शंका आहेत आणि त्यांचा संभ्रम त्यांच्या शंकेसाठी दाराश्वर जनता प्रचंड हालभोगत आहे हे आपल्याला मी आज या निमित्तानं सांगतो दोन्ही पक्ष आरोप त्यामुळे आहे मग आपण दोन दोन्ही तर जन्म करताय विकास तर आहे पालकमंत्र्यांनी सांगितलं की दोनशे अडचणी विकास कामाला आज पाच ते सहा महिने झाले काल आपल्या मुख्यमंत्र्यांना तक्रार केली आणि स्थगिती मिळाली तसंच एकशे चाळीस कोटीचा विषय एकशे चाळीस कोटी म्हणजे आज कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला काम मिळावं पंधरा टक्के दोन म्हणून प्रशासनामध्ये दाबा होता निविदा प्रक्रिया उघडण्यात आली होती आम्ही ज्यावेळेस के उशीर केलं महाविकास आघाडीला त्यावेळेस पालकमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही म्हणतो की नगरपालिकेची परिस्थिती नाही आज पंधरा टक्के दोन म्हणजे बावीस कोटी रुपये त्याला जादा द्यावं लागत होते आमचं म्हणणं होतं की इस्टिमेटेड कॉन्ट्रॅक्टरनी काम करावं आणि काम करायला काही अडचण नाही परंतु जादा दराने पंधरा टक्के द्यायची काय कारण आहे कारण तो कॉन्ट्रॅक्टर कोणाचा आहे हे सांगायचं माहिती आहे म्हणून आम्ही उशीर केलं पालकमंत्र्यांनी त्यांनी सांगितलं की सदरी कॉन्ट्रॅक्टर बोलून माटाघेटी करा अंदाज वर पडत द्या तयार नसेल तर आणि फेरनियुक्त पण पत्रकार बांधवांनी पत्राला की सर जर तद्रील कॉन्ट्रॅक्टर आजपर्यंत काम करायला तयार असेल लिखित असेल तर त्यांनी सांगितलं की त्या कॉन्ट्रॅक्टरला मी तीन वेळेस संधी दिली होती त्यांना ते ऐकलं नाही म्हणून फेर फेरनियुक्त करा म्हणून त्यांनी स्पष्ट असे मुख्य आदेश आले आमदार खरदार असं ऐकत नाही का म्हणजे नगरपालिकेचे कसं आहे प्रशासन म्हणजे तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही की आज कोर्ट बघितलं असेल आपण की शिवसेना पक्ष असेल आदरणीय शरदचंद्रजी साहेब यांचा सा पक्ष असेल म्हणजे स्वतः पवारसाहेब पक्षाचे अध्यक्ष आहेत उद्धव साहेबांच्या हस्ते एकनाथ डी फॉर्म दिलेला आहे फॉर्म दिलेला आज आमचा अख्खा पक्ष शिंदे गटाकडे आहे आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष अजित पवारकडे आहे त्याच्यामुळं आता सांगायची गरज नाही की आता हे राहिली नाही किंवा काही नाही हाम करेसो कायदा हुकुमशाहीकडे वाटतात गेली चार वर्ष राज्यातील नगरपालिका महापालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुका झालेल्या नाही भाजपने होऊ दिलेल्या नाही ओबीसी आरक्षणाचा प्रश्न दोन हजार बावीस सालीच मिटला होता आपण तारीख काढून बघा वीस जुलै दोन हजार बावीसला ला सुप्रीम कोर्टाने ओबीसी आरक्षण अलाउड केलेलं होतं बांटे आयोगाचा अहवाल त्याच वेळेला स्वीकारला होता, होता। परंतु आपण तारखा बघा त्यानंतर जितक्या तारखा पडलेल्या आहेत राज्य सरकारचा वकील कोर्टात हजर न राहता वारंवार मुदतवाढ मागून त्यांनी हे आता विधानसभा झाल्यानंतर मग तारखेला हजर झाले तर निवडणूक आय मी काढल्या तर एक प्रकारे अनधिकृतपणे जिल्हा परिषद नगरपालिका महापालिकाच्या प्रशासकाच्या माध्यमातून ह्यांचे सत्ताधारीचेच आमदार ह्यांचेच मंत्री महोदय ह्यांच्या हस्तक्षेपानेच हे स्थानिक स्वराज्य संस्थेचा कारभार के केला जात आहे राज्यभरात मग तुमच्या दोघांच्या ह्याच्यात जिल्ह्याचा विकास खुंटा लागला तुम्ही त्यांच्यावर टीका करता ते तुमच्यावर टीका करते नेमकं काय चालू आहे ज्यांचा संभ्रम निर्माण झालाय नुसतं काय चालू चालवलं ऐका टीका करायचं म्हणजे टीका करायची म्हणून करायची त्याच्यामध्ये तथ्य हाय आज तुम्ही बघा पत्रकार बांधव की रस्तेची दुरावस्था दुरा ही सगळ्याला माहिती आहे निधी मंजूर आहे सरकार तुमचं आहे आम स्पर्धा कशी दाखल पाहिजे की निधी खेचून राहायचा का त्याला निधी आडवायचा किंवा जिल्हायचा एकशे चाळीस किलोमीटर रस्ते जर पंचवीस किलोमीटर रस्ते होते एकशे चाळीस किलोमीटर आज शहरामध्ये जर ती पंचवीस रस्ते अठरा महिन्यापूर्वीपासून ते प्रश्न रेनगार हे जर रस्ते झाले असते तर आज शहरामध्ये जवळपास वीस ते पंचवीस किलोमीटर रस्ते पूर्ण झाले असते आपण याला विरोधी पक्ष जबाबदार नाही का तुम्ही आक्रमक आंदोलन करीत नाही काय लोकशाही मार्गाने आम्ही रस्ता रोख आंदोलन केलं आमरण पोषण केलं आंदोलन करून पण आता बाजू फुटत नाही धरणे आंदोलन केलं धरणे आंदोलन केलं आता आम्हाला आंदोलनाचा मार्ग बदलावा लागेल तीव्र असं टोकाचं आंदोलन पाच हजार कर कोटीचा सत्कार कार्यक्रम झाला होता त्या पाच हजार कोटीच्या कामामध्ये एकशे चाळीस कोटीच काम होत नाही नाही ते तर पाच हजार कोटीचं तर वेगळंच आहे म्हणजे हे विकास करण्यासाठी भाजप मोदी गेले आणि ते पाच हजार कोटीचा सत्कार स्वतः एक राज्यामध्ये एक आमदार आहे भाजपचा की स्वतःच पाच हजार कोटी आणायचं स्वतः पैसे घ्यायचे ना आपला कार्यक्रम घडून आणायचा इथं मराठा एक आंदोलक होता मराठा आरक्षण मिळावा म्हणून अक्षयकडे म्हणून आमच्या बांधवांना पोषण केलं होतं त्याला ऍडमिट केलं तर पित्ताची गोळी नव्हती इथं सिव्हिलमध्ये आणि ह्यांनी निघायचे पाच हजार कोटी रुपये आणले सर माझा मला तोच प्रश्न आहे की सत्तामध्ये जे पक्ष आहेत हे दोन्ही एकमेतावरती आरोप ताटानी आणि आम्ही त्याला सोडी सुरू दिली होती कारण काय असं काम सर मध्ये एकच दिसते काय की तुम्ही बघा सत्ता स्थापन करण्यासाठी शिंदे गटाला बरोबर घेतली आजी आजीदा सोबत घेतले परंतु आता भाजपला कुठल्याही पक्षाची गरज नाही किंवा काही नाही शिंदेगड तुम्ही बघा निवडणूक बसून एक ना शिंदे साहेबांना त्यांनी आढळले केली आणि आजीदा झोडपूर्प असले आम्ही काही बाजूला येतील त्यांना या पक्ष या देशामध्ये एकच पक्ष ठेवायचा त्यांना फक्त भाजप त्याच्यामुळं त्यांनी सोबत त्यांना घ्यायचं आणि जर कुठला विरोध लागला नेता की त्याच्या मागे लगेच ते एनिसी म्यायला होत नाही पळण माझं कारण नंतर की एकमेकांना आरोप सत्ताधाऱ्यांनी म्हणजे शिंदे सेनेचे पालकमंत्री आणि आमदार रानंद पाटील भाजपचे प्रतिनिधी सत्तेचे एकमेक नाही पालकमंत्र्यांनी एकदा नव्हे दोनदा नव्हे चार चार वेळेला आपल्याच माध्यमातून स्पष्ट सांगितलंय की राणा पाटील यांचा संभ्रम झाला होता आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार दिली त्या तक्रारीची प्रत सुद्धा आपल्याकडे मिळालेली आहे तर ती अधिकृत आहे ते काही कुठे आरोप नाही आहे वस्तुस्थिती आहे की पालकमंत्र्यांनी सांगितले की यांनी संभ्रम झाला म्हणून तक्रार दिली आहे त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली आहे तक्रारीची कॉपी आपल्याकडे आहे आणि स्थगितीची पण कॉपी आपल्याकडे आहे आणि सांगणारे स्वतः कॅबिनेट मंत्री आहेत ना ते आरोप नाही आहे ते वस्तुस्थिती आहे आणि स्वतः सिंग पाटील यांनी पण मान्य केले ना की त्यात मला काहीतरी संशयास्पद वाटलं त्याचा योग्य वेळी खुलासा करू हे असं त्यांनी सामान्यपूर्वी म्हणाले होते हो आणि त्यावेळेस आम्ही म्हटलं होतं की योग्य वेळी काय खुलासा करणार तुम्ही तुम्हाला त्यात काय संभ्रम वाटत तुम्हाला त्यात काय वाटलं होतं तर तुम्ही काय जाहीर सांगितलं नाही आणि पत्रकार बांधवांना विनंती आहे की त्यांनी दोन महिन्याखाली चार महिन्याखाली जे जे बोललेलं असतंय कृपया आपण त्यांना परत विचारत जावं काय झालं तुम्ही योग्य वेळी खुलासे करणार होता योग्य वेळी म्हणजे कधी करणार खुलासे मग कसं आहे का की त्याची जी लोकप्रिय ओमदार असतील पॅनेजर असतील आणि सभागृहामध्ये एकशे चाळीस कोटीचा विषय परत जिल्हा नियोजन समितीचा विषय वेळोवेळी मांडला आपण एकशे चाळीस कोटी विकास संदर्भात रस्ता रूप आंदोलन केलं होतं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यावेळेस तत्कालीन मुख्य अधिकाऱ्यांकडून आपण लेखी मागितले होते ते आंदोलन सोडलं नाही फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत काम पूर्ण लेखी असून दिलं होतं आपण असे म्हणलं होतं की आम्हाला नाही काम झालं तर कायदेशीर लढाई लढता येईल म्हणून आपण ते लेखी आश्वासन घेतलं होतं मात्र लेखी आश्वासन दिलं काम झालं नाही दोन हजार सव्वीस आता उजळत आहे मात्र आपण त्या लेखी आश्वान पुढं काय कायदेशीर कारवाई केली त्याचं पुढं काय लोकशाही मार्गाने आपण त्या काही आमरण पोषण केल्यानंतर पालकमंत्री आले तेव्हा आम्हाला आश्वासन दिलं कारण हा विषय मार्गी लावून आला कारण तर सरकारचं घटक पक्ष दबाव सरकार कारण त्यांच्यावरती त्या प्रशासनावरती दाव सरकार गट नेत्यांचं किंवा अजित भावा या जिल्ह्याचे पालकमंत्री सरलाईसाहेब बाहेब त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही हा विषय तातडीनं मार्गी लावू म्हणून आम्ही काल देखील त्यांना आठवण करून दिली आम्हाला जे आश्वासन दिलं होतं त्याचा तुम्हाला विसर पडलेला आहे आणि एकशे चाळीस कोटीची कामं लवकरात लवकर मार्गी लावलं तर त्यांनी मग खेरी आणि कलेक्टर साहेबांना बोलून घेतलं त्याच्या आठ दिवसामध्ये याची निविदा प्रक्रिया त्यांना तर एक व्हिडिओ काल भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष अमित शिंदे यांनी व्हिडिओ बद्दल काहीतरी स्टेटमेंट केलं बघितलं माझं त्यांना सांगणं आहे की स्वतःचं घर जर काच असेल तर त्यांनी दुसऱ्याच्या घरावर गजर मारायचा प्रयत्न करू नये आणि व्हिडिओचा काय असेल तुमच्याकडे काय व्हिडिओ असतील ते व्हिडिओ तुम्ही व्हायरल करा आमच्याकडं डॉक्टर पाटील दाना पाटील मलदार पाटील तुमच्या तीन पिढीचे आमच्याकडे व्हिडिओ आम्ही तर वायरल करायला लागलो परंतु आमची संस्कृती चांगली आमचे विचार चांगले आहेत काय वागायचं काय नाही आम्हाला चांगलं करायचंय तुमच्याकडे तर व्हिडिओ असतील तर तुम्ही खुशाल व्हायरल करा कधी व्हायरल करायचं आम्हाला सांगा आम्ही त्या दिवशी आमच्याकडे व्हिडिओ आहे आज त्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये चुकीचे हा करून आम्ही व्हिडीओ दाखवते पत्रकार परिषदेमध्ये सुरुवात आहे मी सर्व पत्रकार बांधव त्या ठिकाणी होते सर्व धाराशिव शहरातील जनता माता भगिनी त्या मिरवणुकी आल्या होत्या शिस्तबद्ध मिरवणूक म्हणून ठेवायची आणि त्या ठिकाणी डॉलबीचे दोन साऊन लावून चार बोंगे लावून स्वतः राणापाटाचं गाणं लावून स्वतः तिघाना दंड ठोकतो ते कुस्तीचं मैदान नव्हतं राजकीय आखाडा नव्हता ज्यावेळेस ज्यावेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस दण ठोकतो आणि हे काय नाही फक्त एखादी उमेदवारी मिळाली नगरपालिकेची अध्यक्षपदाची आणि मी उमराजाला कसा विरोध करतो हे दाखवण्याचं फक्त ह्या तुमचा आहे उद्या तर त्यांना उमेदवारी मिळाली ही तीन आरापाठाच्या विरुद्ध दंड ठोट आम्हाला काय माहित नाही जुना अनुभव आहे त्यांचा त्याच्यामुळे हे काय नवीन नाही त्यामुळे आम्ही ह्या गोष्टी जाऊन सांगू शकतो अश्विन हावभाव आपल्याकडून त्यांनी दंड झोपाटले असं ते उत्तर दिलंय तिथून अश्विन हावभाव करण्यात आलेला आहे साहेब आम्ही स्पष्ट सांगितलं होतं की त्यांनी राणापाटला जर गाणी लावलं तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज आणि आपला आराधना देव गणपती यांचे गाणे लावले आणि आम्ही माता गांगलींचं स्वागत केलं आम्ही त्या ठिकाणी राहणं पाठल त्यांनी त्यांनीच व्हिडिओ व्हायरल केले आम्ही केलेलं नाही व्हिडिओ व्हायरल त्यांना असं वाटलं की आपण व्हिडिओ व्हायरल केल्याने जे आपल्या नेत्याला आमचा मिळेल परंतु ती प्रकरण जगावर घट त्यांच्या त्यावेळेस त्यांनी चांगली केले की संपूर्ण आम्हाला केल्यामुळं आम्ही केलं परंतु आम्ही असं कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन केलेलं नाही mm -hmm. कारण आम्हाला माहित आहे त्या ठिकाणी शहरातील आमच्या माता भगिनी आल्या होत्या आमच्याकडून चुकू नये असं गैरवर्तन कधी होणार नाही सांगितलं होतं म्हणून त्या समोर त्यांच्या समोर मारू ना होता त्या ठिकाणी सर्वसामान्यांची मनं दुखावणी केली नाही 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 सुरुवात सुरुवात झाली गावात त्यांचा नेता आला त्या नेहमी खुश करण्यासाठी त्यांनी हा मालिस्ट पाल त्यांनी चालू दाखवला की त्यांनी सुरुवात केली ठीक आहे त्यांनी सुरुवात केली आता तिथला एखादा कार्यकर्ता झाला असेल शहीद म्हणून त्यांनी केला परंतु हे करणं चुकीचं आहे आम्हाला पण हे पटलेलं नाही परंतु त्यांनी त्यांच्या नेत्याला खुश करण्यासाठी आणि मी महाराजांना कसा विरोध करतो आणि मला उमेदवारी कशी मिळते यासाठी त्यांनी प्रयत्न केला मी तुम्हाला सांगतो उभे तरी नाही मिळत्या उद्या इतर ते काय नाही ना कचरा टप्प्यात नाही